सगळेजण मला वाटतं गेले 2 तास रॅलीमध्ये आपण सगळेजण चालताय रॅलीमध्ये, त्या सगळ्यांचा मनपूर्वक मी आभार व्यक्त करतो. मित्र, या निवडणुकीच्या मतदानाला आता अवघे 8-10 दिवस राहिले. गेले 2 महिन्यापासून प्रचाराची रणधुमाळी आपण पाहत आहे. सगळ्या भारतभर फक्त लोकशाहीचा मोठ्या प्रमाणामध्ये उत्सव साजरा होतोय आणि आपण सुद्धा त्यामध्ये पाठीमागे राहत नाहीये. अनेकांनी आपल्या दिवसभर विचार मांडले, दिवसभर वातावरण पाहिलं, लोक काही म्हणू, पण मी तुम्हाला सांगतो, ह्या छत्रपती शिवरायांच्या पवित्र पुण्यभूमीमध्ये ह्या वेळेला चमत्कार घडणार आणि सगळ्यात जास्त लीड आम्हाला जुन्नर तालुक्यामध्ये मिळेल हे मी तुम्हाला ठणकावून सांगतो. कारणही तशीच आहे, कारण ही निवडणूक लोकसभेची आहे, ही निवडणूक देशाची आहे. ह्या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही आमचा देश कोणाच्या ताब्यात देणार आहे पुढच्या 5 वर्षासाठी हे ठरवणारी ही निवडणूक आहे. पुढच्या 5 वर्षामध्ये आपल्या देशाचं परराष्ट्र धोरण काय असणार ही ठरवणारी निवडणूक आहे. आमच्या देशाची अर्थव्यवस्था पुढच्या 5 वर्षामध्ये कशी चालणार आहे हे ठरवणारी निवडणूक आहे. पण आता इथं वेगवेगळेच विषय चालले. भावनेला हात घातला जातोय, निष्ठेला विषय काढला जातो, स्वाभिमानाचा विषय काढला जातो. अरे निष्ठा ही तुमची तुमच्याकडे ठेवा. आज गरज आहे आम्हाला आमच्या देशाचं जगाच्या बाजारामध्ये जी प्रतिष्ठा आहे ते उंचवायची, आमच्या देशाची इकॉनॉमी सुधारायची, आम्हाला देशाचं जी अर्थव्यवस्था आहे जगातली ती 3 नंबरची अर्थव्यवस्थेवर आम्हाला जायचं आहे. ह्या प्रमुख गोष्टी आमच्या दृष्टीने. आज देशापुढची किती आव्हान आहे. गेल्या 10 वर्षामध्ये नरेंद्र मोदीजींच्या माध्यमातून हा नवीन भारत आम्हाला दिसतोय. 70 वर्षापूर्वीचा भारत आणि आता गेल्या 10 वर्षापूर्वीचा भारत याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. मला आठवतंय, मी परदेशामध्ये जात असताना मग माझ्या व्यवसायाच्या निमित्तानं किंवा पूर्वी कारखान्याचा चेअरमन त्याच्या अगोदर परदेशामध्ये जात असताना भारताच्या पासपोर्टला किंमत नसायची. काही काही देशांमध्ये भारतीय नागरिक, भारतीय पासपोर्ट होल्डर जर असेल तर दुकानावर पाटी लावली जायची की Indians are not allowed in our shop. भारतीयांना प्रवेश नसायचा काही दुकानामध्ये. पण 10 वर्षामध्ये जो आमूलाग्र बदल झालाय, आता इंडियन्सना रेड कार्पेट दिलं जातं, कारण जेवढी इकॉनॉमी आमची सक्षम आहे, भारताची सुपर पॉवर आमची सक्षम आहे, देश जगाच्या तुलनेमध्ये, शेजाऱ्याच्या तुलनेमध्ये भारताची मान उंचावलेली आहे. आठवा तुम्ही, 10 वर्षाच्या अगोदर पाकिस्तानसारखा देश आम्हाला आव्हानं द्यायचा, श्रीलंका देश आम्हाला वाकुला दाखवायचा, बांगलादेशसारखा देश सुद्धा आम्हाला आव्हान करायचा. पण गेल्या 10 वर्षामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली तुम्ही पाहिले, आज तीच आव्हान देणारी बाजू आजूबाजूचे देश त्याचे खायचे वांदे. पाकिस्तानसारखा देश तिथं खायचे वांदे झाले तर रस्त्यावर लोक आले, दोन वेळचं खायला अन्न नाहीये. श्रीलंकेसारखा देश, त्या देशाचं दिवाळं वाजलं आणि त्या देशाला संकटातून बाहेर काढण्याचं काम कोणी केलं असेल तर आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलेलं आहे. आणि म्हणून आम्हाला काय केलं नरेंद्र मोदीजींनी, नुसते प्रदेशाचंच नाही तर देशाच्या अंतर्गत ज्या काही भूमिका केल्या, जे काही योजना राबवल्या, त्या कल्याणकारी योजना असतील, भावनिक योजना असतील, आपल्या देशाला, आपल्या हिंदू धर्माला सुद्धा मानणाऱ्या योजना असतील. उदाहरणार्थ रामाचं मंदिर, 5.5 वर्ष राम वनवासात होता. इतिहासामध्ये फक्त 14 वर्षच राम वनवासात होता, परंतु या भारतामध्ये 5.5 वर्ष राम वनवासात होता. तिथं 550 वर्ष तिथं फक्त मोदीजीचीच गरज होती, फक्त मोदीजींनीच त्यासाठी पावलं उचलली आणि आज रामाचं भव्य मंदिर अयोध्येमध्ये उभी केलं. ही खऱ्या अर्थाने तुमच्या आमच्या सगळ्याच्या दृष्टीने अभिमानाची गोष्ट आहे. 370चं कलम हटवलं, आपल्याला वाटतं काहीतरी कोणाला माहितीच नाही याच्यावर काय नक्की 370चं कलम हटवलं म्हणजे नक्की काय केलं, त्याचा फायदा आपल्या भारतीयांना आणि काश्मीरवासियांना किती मोठ्या प्रमाणात झाला हे आपल्याला माहिती नाही. शेतकऱ्यांसाठी म्हणे मोदी सरकार फक्त उद्योगपतींसाठी आहे, शेतकऱ्यांसाठी नाही, अशा प्रकारच्या आरोप या सरकारवर केला जातो. पण मी आपल्याला आवर्जून सांगू इच्छितो, समोरचे लोक सांगतात काँग्रेस सरकारनं 70,000 कोटी रुपयाची कर्जमाफी केली, ती एकदाच केली. अख्ख्या 25-30 वर्षामध्ये 70,000 कोटी रुपयाची कर्जमाफी एकदाच केली. नरेंद्र मोदीजींनी शेतकऱ्यांच्या हितासाठी एक महत्वाकांक्षी निर्णय घेतला. 12 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 6,000 रुपये प्रत्येक वर्षात म्हणजे 72,000 कोटी रुपये प्रत्येक वर्षात जमा केले.
72,000 कोटी रुपये प्रत्येक वर्षी, म्हणजे 5 वर्षाचे 3,60,000 कोटी रुपये. आम्ही त्याचा डिंगोरा पेटवला नाही, त्यांनी तुम्ही जसं त्याप्रमाणे होता, तर कारण हा शेतकऱ्याच्या हिताचा निर्णय. आज गोरगरीब शेतकरी प्रत्येक 12 कोटी शेतकऱ्याचा हा निर्णय, तसंच महाराष्ट्रामध्ये सुद्धा हे काम आपण करू शकलो. आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये मला जे पंतप्रधान कार्यालयातून आकडेवारी आली, ती आकडेवारीच्या अनुसार जवळजवळ 2.5 लाख शेतकऱ्यांना, 2,58,000 शेतकऱ्यांना हा लाभ जे 6,000 रुपये मिळतोय प्रत्येक वर्षाला, तो 2,58,000 शेतकऱ्यांना मिळतो. मोदीजींनी पाण्याची योजना केली, जलजीवन योजना. पूर्वी पाण्याच्या योजना तुम्हाला माहिती आहे, 10 लाख आणि 20 लाख आणि 50 लाख 1 कोटीच्या आतमधल्या योजना असायच्या. पण मोदीजींनी ठरवलं, केंद्र सरकारने ठरवलं की काही झालं तर पिण्याच्या पाण्याची प्रायोरिटी ठेवायची. घर घर जल ही मोदीजींची योजना. त्या योजनेच्या अंतर्गत आपण जर पाहिलं तर 13 लाख घरामध्ये, म्हणजे आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या 1,78,840 घरांमध्ये नळाचं पाणी गेलेलं आहे. हे पूर्वी नव्हतं असं. ह्या सगळ्या योजना केल्या. स्वच्छ भारत योजना असेल, हे स्वच्छ भारत योजना जरी आपल्याला वाटत असेल की नुसतं काय आहे स्वच्छ भारत, तर गांभीर्यानं ती योजना राबवणी, घरोघरी गावोगावी स्वच्छ भारत योजना राबवल्या. ह्या अशा अनेक योजना ह्या मोदी सरकारने केलेल्या आहेत. आणि म्हणून आम्हाला मी राजकीय लोकल प्रश्नावर किंवा स्थानिक वादावादीमध्ये मला जायचं नाही. मी आज उभा आहे या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये. माझा एकच उद्देश आहे की गेल्या 5 वर्षामध्ये तुम्ही आम्ही सगळ्यांनी चुकीचा निर्णय घेतला, चुकीचा आमदार खासदार निवडून दिला, मतदारसंघ 5 वर्ष पाठीमागं गेला. 5 वर्षामध्ये ह्या मतदारसंघाला केंद्रातून एकही रुपयाचा निधी आला नाही, एकही रुपयाचा निधी नाही आला. मला त्यासाठी काम करायचं. 5 वर्षामध्ये माझ्याकडं ठोस कार्यक्रम आहे. पुणे नाशिक रेल्वे मला पूर्ण करायची, त्यासाठी ह्या प्रकल्पाला नाही म्हटलं तरी 24,000 कोटी रुपये लागणार आहे. ते फक्त आपल्या मतदारसंघासाठीच नाही तर संपूर्ण पुणे नाशिक म्हणजे पुणे नगर नाशिक या तिन्ही जिल्ह्यासाठी. आपल्याकडे हायवेचे प्रश्न आहेत, ते प्रश्न पूर्ण करण्यासाठी 24,000 कोटी अजून लागणार आहे. म्हणजे 40-50 हजार कोटी रुपये जर लागणार असेल आपल्या मतदारसंघाला, तर साहजिकच आपल्याला नरेंद्र मोदीजींच्याच विचाराचा सत्तेतलाच खासदार निवडून देणं गरजेचं आहे. म्हणून मला आपल्याला विनंती करायची की ही निवडणूक त्या दृष्टीने महत्वाची आहे. आता होतंय काय, ह्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं विरोधी उमेदवार नुसते प्रश्न निर्माण करतात. कांद्याला भाव नाही, कांद्याला भाव नाही, डिझेलचं काय नाही सांगतात. आता त्यांनी नवीन काहीतरी टून काढली आहे की मतदानाला जाताना गॅस सिलेंडरच्या पाया पडून पुढे मतदानाला जा, त्याच्या किमती इतक्या वाढल्या. अरे तुम्हाला निवडून दिलं आमच्या ह्या भागातल्या जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी, तुम्हाला प्रश्न निर्माण करण्यासाठी नाही आहे. तुम्ही फक्त प्रश्न उपस्थित करताय.
सोडवण्याचं काही नाही आहे. त्याच्यासाठी तुम्ही काय ठोस भूमिका मांडली, सरकारकडे पाठपुरावा केलाय? कांद्याला भाव नाही, शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव नाही, मग त्याच्यासाठी तुम्ही फक्त भाषणच करत असाल, सरकारवर टीका करत असाल, मग तुम्हाला लोकसभेमध्ये जायची गरज नाही आहे. तुम्ही तर जुन्नरच्या चौकामधून जाऊन सरकारवर टीका करत राहा. आमच्या दृष्टीनं आम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, गोरगरिबांचे प्रश्न असतील तरी प्रश्न निर्माण करतच नाही तर त्याच्यात तोडगा पण काढतो. उदाहरणार्थ कांद्याचा प्रश्न, कांद्याचे भाव कोसळले, निर्यात बंदी आली, शेतकरी अडचणीत आला. अशा परिस्थितीमध्ये मी असेल, आमचे सहकारी असेल, आम्ही सगळेजण सरकारकडे गेलो, राज्य सरकारकडं, मुख्यमंत्र्यांना विनंती केली आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोघांनी विनंती करून केंद्र सरकारला सांगितलं आणि केंद्र सरकारनं 2 वेळा 3 वेळा कांद्याची निर्यात बंदी उठवली, जवळजवळ 1,20,000 टन कांद्याची. हा प्रश्न आम्ही सोडू शकलो. आमच्याकडे प्रश्न पण आहे, त्याची उत्तरं पण आहे. तुमच्याकडे फक्त प्रश्न आहेत. काय तर म्हणे आम्ही शेतकऱ्यांसाठी संसदेमध्ये प्रश्न मांडले, ही निव्वळ फेकमफेकी आहे. प्रश्न मांडले म्हणजे काय केले? नुसते प्रश्न मांडले. किती मांडले? त्यांचं 5 वर्षाचा रेकॉर्ड माझ्याकडे उपलब्ध आहे आज इंटरनेटवर सुद्धा. शेतीविषयक त्यांनी मांडलेले प्रश्न 5 वर्षामध्ये त्यांची संख्या 41. 2014 ते 2019 मी मांडलेल्या प्रश्नाची संख्या फक्त शेतीविषयक ह्या विषयावर 81. त्यांचे प्रश्न 41, माझे 81. पण मी डिंगोरा पिटवत सुटलो नाही. मला माहिती आहे की माझं काम मी प्रामाणिकपणे करत गेलो. संसदेमध्ये बैलगाडा घाटाची बांधणी केली, तिथं बैलगाडा शर्यती चालू व्हाव्यात म्हणून कायदे बदल करण्यासाठी पुढाकार घेतला. आज नुसता बैलगाडा शर्यत चालू केली याची श्रेय घेता. मला सांगा, ह्या मतदारसंघामध्ये किती बैलगाडा घाट बांधले तुम्ही? मी 42 बैलगाडा घाट बांधले. मुद्द्याचं बोला, उगाच आपलं काहीतरी वेगळेच मुद्दे भरकटत न्यायचे आणि लोकांना काहीतरी भासवायचं असं करू नका, दिशाभूल भरून करू नका. 5 वर्षामध्ये तुम्ही काय काम केलं? 15 महिन्यामध्ये मी जवळजवळ 1,500 कोटी रुपयाची कामं आणली. माझ्या प्रत्येक तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये कामं आणली. तुम्ही काय केलं? मी खासदार नसताना आपल्या जुन्नरवासियांसाठी जुन्नरची पाणी योजना जवळजवळ 18 कोटी रुपयाची मंजूर करून आणली, त्याचं काम चालू झालं. तुम्ही काय केलं जुन्नरसाठी हे मला सांगा.
माझा पद्मावती पुलाचा जो पद्मावती तलावाचा जो प्रश्न आहे, मी अनेक वर्ष त्याच्यासाठी पाठीमागे लागलोय. माझी मूळ योजना होती 32 कोटी रुपयाची, पण सरकारच्या योजनेमध्ये 8 कोटी बसतात. ठीक आहे, 8 कोटी रुपये टाकून आम्ही काम चालू करू. भविष्य काळामध्ये मला पद्मावती तलाव हे चांगलं पर्यटनाचं केंद्र करायचं आहे, तिथं चांगल्या पद्धतीनं 20-25 कोटी रुपये स्पेशल पॅकेज मला तिथं घ्यायचं आहे आणि चांगल्या पद्धतीनं शहरवासियांना एक अभिमानास्पद पर्यटन स्पॉट तिथं निर्माण करायचा आहे. मुळात हा जुन्नर तालुका पर्यटन क्षेत्र आहे. या पर्यटनासाठी माझ्या डोक्यामध्ये कल्पना आहे, अगदी खिरेश्वर पासून भीमाशंकरापर्यंत एक पर्यटन सर्किट तयार करायचं, एक क्लस्टर तयार करायचं आणि त्या ठिकाणी स्थानिकांना, आदिवासी विभागातील जनतेला त्या ठिकाणी पर्यटनाच्या माध्यमातून उद्योग व्यवसाय मिळतील अशा प्रकारचे सुद्धा संकल्पना आमच्या मनामध्ये. तुम्ही 5 वर्षामध्ये नुसत्या संकल्पना मांडल्या, प्रत्यक्षात काही आणलं नाही. आम्ही संकल्पना मांडायच्या ऐवजी कामं पूर्ण केली आणि दाखवली. माझ्या कारकिर्दीमध्ये मी आदिवासी भागासाठी, जुन्नर तालुक्यातल्या आदिवासी भागासाठी 22-23 कोटी रुपयाचे प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेची कामं केली. आजही रस्ते ते सुस्थितीत आहे. आपण काय केलं? मी एक साधारण 1.5 वर्षापूर्वी मी असेल, शरद सोनवणे असेल, आम्ही काही लोक, प्रमुख लोक मुख्यमंत्र्याकडे गेलो. मी मीटिंग मागितली आणि मुख्यमंत्र्याकडे 5 प्रमुख प्रश्नावर मीटिंग घेतली. काय होते 5 प्रश्न? मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली 12-13 IAS अधिकारी, कलेक्टर, इथले IAS, CEO वगैरे सगळ्यांना घेऊन गेलो, बैठक घेतली. 2 तास बैठक चालली. 5 प्रश्न होते शिरूर लोकसभा मतदारसंघात. पहिला प्रश्न होता बिबट सफारी पार्क. तो प्रकल्प अन्य कुठेतरी जाणार होता, आम्हाला त्या आंबेगावलाच पाहिजे होता, म्हणून तिथं एका मिनिटामध्ये मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की ते शरद तिथं उपोषणाला बसला होता, त्याची दखल घेऊन सांगितलं की तो जिथं ओरिजिनली ठरलेला आहे तिथंच करा आणि त्या ठिकाणी तिथं मंजुरी मिळाली. दुसरा प्रकल्प आमच्या दृष्टीने होता कुकडेश्वराचा. मुख्यमंत्र्यांनी प्रधान सचिवांना आदेश दिले की लवकरात लवकर प्रस्ताव सादर करा, कुठल्या नियमात आपल्याला करता येईल. त्या कुकडेश्वराच्या संदर्भामध्ये सुद्धा आता पालकमंत्र्यांनी आम्हाला 3-4 कोटी दिले. हिरडा कारखान्यासाठी सुद्धा सरकारने प्रपोजल मागितलंय, ते आम्हाला लवकरात लवकर पूर्ण करायचं आहे. खेड पंचायत समितीसाठी अगोदर 5 कोटी रुपयाचा निधी होता, तो 15 कोटी रुपये करून दिला, काम आता पूर्णत्वात आलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे नुसते धर्मवीर संभाजी महाराजांच्या नावानं स्वतःचं पोट भरतात त्यांच्या दृष्टीने मी सांगतोय, तुम्ही धर्मवीर संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं नुसते आपलं प्रचार करता प्रचार करता, परंतु त्यांच्यासाठी तुम्ही काय केलं? वडू तुळापूरचा धर्मवीर संभाजी महाराजांचा विकास आराखडा समाधी स्थळाच्या ठिकाणी करण्याचं काम सुरुवातीला 7-8 वर्षापूर्वी मी आणि बाबुराव पाचर्णे यांनी विकास आराखडा सादर केला, तो होता 150 कोटी रुपयाचा.
दुर्दैवानं त्यांचा पराभव झाला, माझा पराभव झाला, त्यांचं निधन झालं, नवीन आमदार झाले, नवीन खासदार झाले. त्यांनी तो विकास आराखड्यावर फक्त 5 वर्ष, 5 वर्षांचा विकास आराखडा, विकास आराखडा केला, प्रत्यक्षात काही केलं नाही. जेव्हा मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे विराजमान झाले, मी त्या बैठकीमध्ये विषय घेतला की साहेब, तो विकास आराखडा तर 250 कोटी रुपयाचा आहे, पण मला त्याच्यामध्ये सुधारणा करायच्या आहेत, त्याच्यामध्ये काही चेंजेस करायचे आहेत. मुख्यमंत्र्यांनी सगळ्या अधिकाऱ्यांना आदेश दिलेत की आढळराव सांगतील त्याप्रमाणे नवीन विकास आराखडा तयार करा, ग्रामस्थांना विश्वासात घ्या आणि एका महिन्यात विकास आराखडा सादर करा. नवीन तो सुधारित विकास आराखडा सादर केला, तो 400 कोटी रुपयाचा. अवघ्या 8 दिवसामध्ये मुख्यमंत्र्यांनी त्याला मंजुरी दिली, देवेंद्रजी फडणवीसनी त्याला मंजुरी दिली आणि गेल्या बजेटमध्ये सन्माननीय अजितदादा पवार आमचे राष्ट्रीय नेते त्यांनी मंजुरी देऊन तो विकास आराखड्याचं टेंडर निघालं, काम चालू झालं. ही ताकद आम्हाला या सरकारने दिलेली आहे. व केंद्र सरकार आम्हाला मोठे महत्वाच्या प्रकल्पासाठी नरेंद्र मोदीजींचे माध्यमातून आम्हाला या मतदारसंघाचा विकास करायचा आहे. आणि राज्यामध्ये एकनाथभाई शिंदे असतील, अजितदादा असतील, देवेंद्रजी असतील, हे दुहेरी दोन्ही बाजूने आम्हाला विकास कामं करण्यासाठी ताकद मिळणार आहे. आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची, या भूलतापांना बळी पडू नका. काही सांगतील, खोटा प्रचार करतील. आता समोरचा उमेदवार पराभवाच्या छायेत असल्यामुळं माझ्यावर बेछूट आरोप करायला जरी लागले असले तरी आजचं वातावरण पाहता ह्या जुन्नर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या सगळ्यांची साथ मला मिळाली आहे. या जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे. त्यामुळं येणाऱ्या 13 तारखेला कोणाच्याही दबावाला बळी पडू नका, कोणाच्याही भूलतापाला बळी पडू नका आणि फक्त आणि फक्त घड्याळ या चिन्हाच्या बाजूचं बटन दाबून मला विजयी करा, एवढीच या ठिकाणी विनंती करून थांबतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.